व्यासपीठावर ज्यांनी हा शिल्प उभा करायचा मी थोडीशी प्रास्ताविक घेतलेला आहे साहेब मी आधीच काही वेगळं बोलणार नाही एक पाच मिनिटाचं प्रस्ताविक साहेब सा प्रस्ता माझा लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड सगळं मुंबई माझं शिक्षण मुंबई माझा व्यापार मुंबई झाला छत्रपती शिवरायांना वाचता वाचता शिवराय माझ्या मनामध्ये विचारामध्ये आले आणि आयुष्यभर शिवरायांच्या विचारांचा जोगवा मागायचा प्रयत्न केला या तालुक्याची दोन हजार चौदा ते एकोणीस ची निवडणूक मला सार्थ ठरवण्यासाठी सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं आणि या तालुक्याचा नंतर करायचा प्रयत्न शिवरायांच्या भूमीचा आम्ही सर्वांनी मिळून केला जवळ जवळ काम करण्याचा प्रयत्न केला परंतु मुंबई जेव्हा आलो तेव्हा एक स्वप्न उराशी होत कि असं काहीतरी या भूमीसाठी करायचं की या भूमीचं नाव जे छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालंय ज्या छत्रपती शिवरायांचा गाजा वाजा अखंड जगभरामध्ये आणि भोमंडळाला व्हायलाच पाहिजे म्हणून ही भूमिका घेऊन खरंत या तालुक्यामध्ये उभा राहिलेलो आहे आणि मग तो विचार मला मध्ये आला आणि खरं तर तो आज तो विचार आपल्या सर्वांच्या समोरून संपूर्ण राज्यात आणि देशभरामध्ये आणि जगात जातोय ठरला असं की छत्रपती शिवरायांचा जगातला सर्वात उंच पुतळा बनवायचा आजपर्यंत जगातला सर्वात उंच पुतळा शिवरायांचा जर आपण विचार केला तर आमदार साहेब एक्केचाळीस फुटाच्या वरती कुठेही त्यांची आजपर्यंत नाही आणि मग असा विचार मनामध्ये आला तर छत्रपती शिवरायांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे ते कर्तृत्व जगापुढे मांडायचं कसं उभं राहायचं कसं आणि मग त्याचा संपूर्ण असलेला संकल्प घेऊन या शिवजन्मभूमीची निवड याच्यासाठी झाली महाराज या भूमीला अनन्य साधारण महत्व याच्यासाठी की ज्या वेळेला मोगल गेले ब्रिटिश आले आणि ब्रिटिश गेल्यानंतर ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं महाराष्ट्र राज्याचा संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण कलश मोरे साहेब सर्वात प्रथम जर कोणी आणला असेल तर ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीशे साठ रोजी एवढे किल्ले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवरायांनी घेतलेले पण एकमेव किल्ल्याची निवड केली आणि ती म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीची किल्ले शिवलेले या ठिकाणी तो सुवर्ण कलश आला आणि इथे कॅबिनेट झाली पहिली इथे पहिली कॅबिनेट झाली आणि इथून सशक्त महाराष्ट्राची वैभवशाली महाराष्ट्राची स्वप्न यशवंतरावांनी पाहिली आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाचा आधीचा काळ गेला महाराष्ट्र शासनाने मधल्या काळामध्ये एक निर्णय केला की दरवर्षी शिवजयंती तिथीप्रमाणे सुद्धा करा आणि तारखेप्रमाणे सुद्धा करा एकोणीस तारीख डिक्लेअर झाली आणि तिथून पुढे महाराष्ट्र राज्याचे प्रथम प्रथम नागरिक जे मुख्यमंत्री होतात त्यांना या ठिकाणी यावं लागतं अशा पद्धतीचा जी आर महाराष्ट्र शासनाने अधोरेखित केला आपण दरवर्षी येत आहेत दरवेळेला येत आहेत आपण छत्रपतीचा वारसा आहे त्या गादीवर आहात महाराज मी आपली वेळ मागितली आणि आपण मला सांगितलं की सगळ्या तारखा मागे सोडा ज्या दिवशी जन्माला आल्या आले त्या जन्माला ज्यांनी घातलं ज्या आईच्या उदरामध्ये ते होते त्या राजमाता जिजाऊंच्या जन्मदिवसाच्या दिवशीच आपण हा सोहळा घ्यायचा असा सन्मान निय राजांनी आदेश केला के आदे आणि के त्या आदेशाचं आज पालन होत आहे आपल्याला आनंद या गोष्टीचा आहे की काय वेगळं घडतंय परंतु या वेगळ्या बरोबर एक गोष्ट निश्चित आहे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य कुणाचं होत कुणाचं होत संभाजीराज कुणाचं होत रयतेच होत आणि रयतेच स्वराज्य ज्या वेळेला हे अटकेपार गेलं त्यावेळेला शेवटच्या क्षणापर्यंत छत्रपती शिवरायांच्या समोर रयतच होती आणि मग या रेतेच्या असलेल्या स्वराज्याचा विचार करता या गोद्रे गावाचा विचार याच्यासाठी देवराम शेट मी केला की पश्चिम भागाचे आणि पूर्व भागामध्ये जी दरी आहे ती दरी जर आपल्याला अर्थव्यवस्थेच्या निमित्ताने जर एकत्र जर आपल्याला उद्याच्या भविष्यासाठी या जुन्नर ताऊच्या वैभवसाठी उभी करायची असेल तर, तर जुन्नरच्या किल्ले शुनरीच्या परिसरामध्येच शिव जन्मभूमीच्या परिसराचा पावित्राचा वारसा घेऊन शिवरायांचा सर्वात मोठा भगवा शिवरायांचा सर्वात मोठा पुतळा भगवा ध्वज आणि पहिला सुवर्ण मंदिर या जगामध्ये छत्रपती शिवरायांचं गोध या गावामध्ये करायचं आणि त्याच्यामुळे रोजगार उभा राहणार आहे त्याच्यामध्ये पर्यटनामध्ये भर पडणार आहे त्याच्यामुळे हाताला काम मिळणार आहे विकास होणार आहे माझ्या तरुणांना माझ्या तालुक्यातल्या पश्चिम भागातल्या सर्व माझ्या आदिवासी बंधू भगिनींचं या ठिकाणी कल्याण करायचा नि, कल्याणकारी निर्णय हा त्याच्यासाठी घेतलाय पंचवीस एकर जागा मिळत नव्हती महाराज खूप प्रयत्न केला मी पाच वर्ष शासनाला सुद्धा पत्रकार फार झाले पण शासन म्हणत होतं की एवढी मोठी जागा देणं अशक्य आहे आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मग या संपूर्ण असल्या भागामध्ये ही जागा आहे ना वरती आमच्याकडे आपल्या पुतळा पुतळ्याजवळ एक चौथर आहे आदिवासी चौथारा महाराज यांच्या स्वराज्याच्या वेळी या आदिवासी बांधवांनी स्वतःच्या जीवाची आहुती दिली महाराज आणि त्या आदिवासी आदिवासी समाजाने एवढा मोठा स्वतःचा रक्तपात घडून स्वराज्याला संरक्षण दिलं त्याच आदिवासी बांधवांच्या जागेमध्ये जागे आज छत्रपती शिवरायांचा तेव्हा असलेला पुथोरा या ठिकाणी उभा राहतोय म्हणजे त्याच्यामध्ये साम्य आहे त्याच्यामध्ये अर्थ आहे त्याच्यामध्ये इतिहास आहे आणि या इतिहासाचे साक्षीदार व्हायला आपण सर्वजण आलात खर तर या पुतळ्याचं काम महाराज हा पंचवीस एकरचा एरिया ही सह्याद्रीची रांग आणि ह्या गावाला खालून जर आपण पाहिलं रस्त्यापासून तर पंचवीस एकरच्या जागेला ही टेकडी आपली याच्यामध्ये आहे म्हणजे हा डोंगर दादा जमिनीपासून हा डोंगर अडीचशे फूट उंचावर आहे संजयराव अडीचशे फूट पन्नास फुट त्याच्यावर आता प्लॅटफॉर्म होईल कारण का आता दोनशे टन त्याच्यावर पुतळा उभा राहणार दोनशे टनाचा मग पन्नास फुटाचा प्लॅटफॉर्म आणि त्याच्यावर एकशे अकरा फुटाचा पंच धातूचा स्वदेशी बनावटीचा पाचशे वर्ष टिकणारा पुतळा त्या ठिकाणी उभा राहणार आहे स्वदेशी बनावटाचा चायना बनावटीची बना लोक मला बना खूप भेटली महाराज पण मी नाही त्यांच्या नादी लागलो म्हटलं आपलं स्वदेशी काम करू राजे आपले कसे होते राजे आपले स्वदेशी होते ना आणि हा संदेश जायला पाहिजे संपूर्ण जगभरामध्ये त्यामुळे एकशे अकरा फुटाचा त्याच्यावरचा चौथावरचा तो पुतळा होणार आहे आता एकशे अकरा फुटाचाच का तर एकशे अकरा किल्ले छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये बांधले आणि स्वराज्यामध्ये आणले म्हणून एकशे अकरा फुटाचा पुतळा आपल्याला बनवायचा किल्ले तर खूप घेतले पण तो स्वतः निर्मित केले आणि ते जगासमोर आणले त्यामुळे या गोष्टीचे आपण साक्षीदार झालात हे जे शिल्प उभं राहणार आहे ना महाराज हे शिल्प आपल्याला पटणार नाही हे शिल्प जे व्यक्ती उभे करणार आहे त्यांचं नाव आहे इथे आलंच मला वाटत आहे साहेब हे क्रिश्चन समाजाचे व्यक्तिमत्व आहे त्यांचं नाव आहे मी त्यांचं नाव जरा आपलं नाव सांगा विसरलो मारताश्वर आणि पंजोबा यांचे आजोबा आता हे स्वतः हे वसई आहेत आणि हे दोन्ही भावंड याच्यामध्ये अतिशय माहिर आहेत पुतळा बनवण्यामध्ये साहेब यांनी शब्द दिले आपल्याला आपल्याला म्हणजे आपल्या संपूर्ण रहितेला एक वर्षाच्या आत म्हणजे आता तीन महिन्याने याच पाद्यपूजन होय पाद्यपूजनाला आपल्या सर्वांच्या साक्षीने राज्याचे प्रथम नागरिक आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपण महाराज आपल्या सर्वांच्या साक्षीने पाद्यपूजनाचा सोहळा साजरा करू आणि एक वर्षाच्या आतमध्ये या राजांची उंची एवढ्या जगभरामध्ये आहे त्या छत्रपती शिवरायांच्या लोकार्पण सोहळ्याला या देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांना घेऊन याची जबाबदारी मात्र राजे आपली आहे हे मला आपल्या सर्वांच्या साक्षीने नमूद करावं लागेल करा करा महाराज विषय असा आहे की आपला उत्साह आपला प्रेम आपल्या बद्दलच्या भावना आमच्या सगळ्यांबद्दल परंतु हा सगळा असलेला सुवर्ण क्षण आपण या ठिकाणी सगळी मंडळी टिपतोय या सुवर्ण समितीमध्ये काम करणारे आमचे जेवढे सहकार जवळचे सहकारी आहे मी आता त्यांचे सुरुवातीला रजिस्टर केले तेव्हा सात आठ मंडळी होती त्याच्यामध्ये प्रदीप देवकर असेल सचिन वाळूज असेल विजयजी उंजाळ असेल दर्शन फुलपाकर असेल किंबहुना आमचे अजून प्रदीप चाळक असेल संतोषजी चव्हाण असेल ही सगळी जी मंडळी आहे त्याच्यामध्ये आम्ही आता महाराज एक गोष्ट नमूद केली छत्रपती शिवरायांचं स्वराज्य जे उभं राहिलं ना ते अठरा पगड जाती जमातीमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये हिंदवी या शब्दाचा शब्द अतिशय सुंदर आहे हिंदवी म्हणजे ज्याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला म्हणजे आरमाराचा आणि समजा तोपकरांचा प्रमुख कोण होता तर त्यावेळेला आपल्या बरोबर मुस्लिम समाज होता जीवाची बाजी लावली होता जीवा म्हणून वाचला शिवा त्याप्रमाणे शिवा काशीत असतील तानाजी मालुसरी असतील यसाजी कंक असतील नेताजी पालकर असतील सर्व पगड जातीने त्या ठिकाणी स्वराज्याची जबाबदारी स्वीकारली त्यामुळे संभाजी महाराजांच्या संमतीने आणि त्यांच्या साक्षीने सांगतो की सर्व जाती जमातीच्या सर्व लोकांचा संचालक पदाचा समावेश करून सर्वात चांगली स्वराज्याच्या असलेल्या या निर्मितीच्या असलेल्या शिल्पाची आणि सुवर्ण कमिटीची सर्व समाजाला बरोबर घेऊन एक्कावन लोकांची सर्वात चांगली असलेली कमिटी आपण आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी निवडणार आहोत त्यामुळे सर्व जाती धर्माचा समावेश होईल याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही याच्यामध्ये कुठला पक्ष नाही जात नाही धर्म नाही पंथ नाही काही नाही फक्त छत्रपती शिवराय आणि मग छत्रपती शिवरायांना वंदन करत असताना आजचा हा मधुर दिवस संभाजी महाराज आले मला खूप आनंद वाटला या काम करता असताना खूप लोकांनी कष्ट केले गोदरे गावाने खूप त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं त्या ठिकाणी आमचे आर्किटेक्ट म्हणून विजय पाटील आहेत मुंबईचे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं एक वर्षाचं हे शिल्प उभं राहत असताना या ठिकाणी या या जी जमीन आम्हाला दिली ते गावचे सुपुत्र झांजरे म्हणून त्या मंडळींनी आम्हाला ही जमीन दिली आणि विशेषत्वाने ही जमीन आदिवासी असल्यामुळे साहेब आम्ही आदिवासी माणसाच्या नाव हो केले त्याचं नाव आहे दत्तात्रेय गंगाराम गवारे जो आमचा सरपंच आहे म्हणजे आपल्या नावावर जमीन होत नाही मग आदिवासी बांधवांची जमीन आदिवासी बांधवाच्या नावावर केली त्यांना ट्रस्ट मध्ये सहन केलं आणि मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या प्रकल्पामध्ये खरं जरा आमच्या सगळ्यांबरोबर काम करायचा निर्णय केला याच्यामध्ये खूप सारी मंडळी आहेत ज्यांनी आम्हाला सहकार्य केलंय महाराज एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला दोन कार्यक्रम अजून घ्यायचे एक म्हणजे पाद्यपूजन आणि दुसरं म्हणजे लोकार्पण मी अधिकचा वेळ घेणार नाही मान्यवरांना दोन दोन मिनटं बोलायचं आहे महाराजांना सुद्धा पुन्हा मुंबईला जायचंय फक्त आपल्याला एकच आव्हान करतो मी आपला शिवभक्त आहे माझी जबाबदारी आपल्या सर्वांच्या समोर मी ठेवलेली आहे छत्रपती शिवराय आपल्या सर्वांच्या आहेत आपल्या सर्वांना इथून पुढे जे कलश ठेवलेले आहेत आपल्याला माहिती आहे तिथे बाहेर सगळ्या कलशाची पूजा झाली आहे आपल्या प्रत्येक गावाचं नाव आहे मग वडगाव सानी असेल त्या ठिकाणी मग नारंगाव असेल गुंजाळवाडी असेल वारुळवाडी असेल ही जी सगळी लाईनि गावं जी आहेत आपली संपूर्ण आपल्याकडं जेवढं रेकॉर्डवर गावं आहेत ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सर्वांचे कलश इथं ठेवण्यात त्यांचं आज विधिवत पूजन झालंय आपल्या सर्वांना विनंती आहे प्रत्येकाने आपला असलेला कलश घेऊन जायचा आहे ग्रामस्थांनी आपलं जे ग्रामदैवत आहे म्हणजे जसं पिंपळवडीचा बलरंगा आहे महालक्ष्मी आहे आपला प्रत्येकाला ग्रामदेवता आहे आपण सर्वांनी रोहित आपल्या सर्वांनी आपापले कलश घेऊन जायचे आणि तिथे जाऊन त्या कलशामध्ये आपल्या ग्रामदेवताचे माती त्या ठिकाणी भरायची आहे आणि तो कलश लाल फडकाने बांधून ठेवायचा आहे ज्या वेळेला आम्ही इथून तो रथ काढू त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये येऊ ज्यावेळेला स्ट्रक्चर चालू होईल आपल्याला दोन अडीच तीन महिने आहेत अडीच तीन महिन्यामध्ये त्या स्ट्रक्चर काम भरभक्कम राहणार आहे मोठा त्या ठिकाणी स्ट्रक्चर आहे त्या असलेल्या स्ट्रक्चर मध्ये म्हणजे प्लॅटफॉर्मवर त्या चौथऱ्यामध्ये प्रत्येक गावच्या देवदेवतेचा देव आशीर्वाद घेऊन हा जगमानला पुतळा आपण जगासमोर मांडणार आहे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे या असलेल्या महाराष्ट्रातले जेवढे गडकिल्ले आहेत तिथली सुद्धा माती आणली जाणार आहे या महाराष्ट्रातले जेवढे काही देवदेवता आहे म्हणजे कोलस्वामी आपली तुळजाभवानी असेल किंवा आंबा माता असेल कोल्हापूरच्या अशा सगळ्या देव देव देवदेवता ज्या देवदेवताला स्वराज्याचा अधिष्ठान म्हणून छत्रपती शिवरायांनी पाहिलं त्या प्रत्येक ठिकाणी आपण कलश पाठवतोय म्हणजे आपला तालुका सोडून महाराष्ट्रामध्ये सगळ्या भागामध्ये हे कलश जाणार आहेत तिथली माती आपण दोन महिन्यामध्ये कलेक्ट करणार आहोत मावळे कामासाठी सज्ज झालेले आहेत आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा एवढी विनंती करतो अधिकच काही न बोलता मी फक्त मान्यवरांपैकी सन्मान्य विद्यमान आमदारांना विनंती करेल त्यानंतर आदरणीय दादांना विनंती करेल नंतर संभाजी महाराजांना विनंती करेल की आपण फक्त शुभेच्छा जेणेकरून आम्हाला जा, महाराजांना उशीर होणार आहे त्यांना जेवण करून पुढे आहे मुंबईला एवढी विनंती करतो मी आधीच काही न बोलता आपल्या सर्वांना राजमाता जिजाऊ मातेच्या जयंतीच्या आणि विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय